दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड तसेच नांदगाव तालुक्यात पाण्याची भीषण टंचाई आहे. तब्बल 15 दिवसाआड मनमाड आणि नांदगाव शहराला पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांना हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. परंतु आता हंडाभर पाण्यासाठी मनमाडकरांची थोडीफार कसरत कमी होणार आहे. वाघदर्डी धरणात पाणी पोहोचले असून लवकरच शहराला पाणी पुरवठा होणार असल्याने नागरिक समाधान व्यक्त करताय. याबाबत अधिक माहिती अशी की पालखेड डावा कालव्यातून मनमाड शहराकरिता सोडण्यात आलेल्या पाण्याच्या आवर्तनाचे पाणी काल दिनांक 6 जून रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास पाटोदावरून वाघदर्डी धरणात पोहोचले आहे. आमदार सुहास कांदे यांनी मनमाड शहरातील नागरिकांसाठी पाण्याची तीव्र टंचाईची परिस्थिती पत्रकाद्वारे जिल्हाधिकारी यांना कळवली होती. यावेळी लवकरात लवकर पाणी मिळावे अशी मागणी करण्यात आली होती. त्यानुसार पालखेड डावा कालव्यातून पाणी पाटोदा व पाटोदावरून वाघदर्डी धरणात पोहोचले आहे. मनमाडकरांची महत्त्वाकांक्षी योजना करंजवन पाणी पुरवठा योजनेचे जॅकवेलचे काम देखील अतिशय वेगात सुरू असून लवकरच ते पूर्ण होत आहे. सोबतच जलशुद्धीकरण केंद्र, शहर अंतर्गत पाईपलाईन व पाण्याची टाकी यांचे कार्य देखील प्रगतीपथावर सुरू आहे. यामुळे मनमाडकर समाधान व्यक्त करत आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.